नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण दिव्याच्या अमावस्येबद्दल, म्हणजे ज्या दिवशी आपण दिव्यांची पूजा करतो त्याबद्दल माहिती घेणार आहोत. आणि ही अमावस्या आषाढाच्या शेवटच्या दिवशी येते पहा. आणि त्या दिवशी आपण ग-, घरामध्ये असणाऱ्या सगळ्या दिव्यांची पूजा करतो, त्याला नैवेद्य दाखवतो आणि लक्ष्मीला आवाहन करतो की तू आमच्या घरी ये आणि स्थिर राहा. म्हणजे दीपपूजेच्या ऐवजी आत्ता हल्ली मात्र गटारी अमावस्या साजरी करण्याची पद्धत ही खरं तर अतिशय वाईट पद्धत आहे. प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यांनी पाहिजे तसं करावं, पण आपली संस्कृती, आपले सण यांचं विडंबन का म्हणून करायचं? की समाजामध्ये असणाऱ्या सगळ्या लोकांना हे लक्षात ठेवलं पाहिजे की गत गत आहारी म्हणजे जो आहार गेलेला आहे त्या आहाराला त्या आहाराची अमावस्या असं म्हणतात. की म्हणजे जो आहार आपल्याला टाळणं गरजेचं आहे, म्हणजे अमावस्येनंतर आहारामध्ये बदल करणं अपेक्षित असतं. मग त्या अमावस्येनंतर, कारण पावसाळा सुरू असतो, चातुर्मास सुरू झालेला असतो, त्यामुळे हवेत दमटपणा वाढलेला असतो आणि हा दमटपणामुळे पचनशक्तीची तीव्रता कमी झालेली असते. पचण्यास हलकं असणारं अन्न यावेळेस घेणं अपेक्षित असतं. आपल्या ऋषीमुनी किती दूरदर्शी होते पहा, त्यांनी हे चातुर्मास आपल्याला घालून दिले की सामिष आहार या काळामध्ये तुम्ही टाळला पाहिजे असं त्यांनी सांगितलं. त्याचं कारण पचन संस्थेवर येणारं प्रेशर कमी करण्यासाठी तुमचा जो आहार अगोदर होता तो सोडून द्या, म्हणजे तो गत करा आणि नवीन आहाराला सुरुवात करा. कारण पावसाळ्यामुळे निरनिराळ्या वनस्पती वाढलेल्या असतात आणि ज्या वनस्पती वाढतात त्या त्याच्यामध्ये आवश्यक असणारी भाजी वाढते पहा, त्याला रानभाजी म्हणतात. आणि ती भाजी खाल्ल्यामुळे आपल्या शरीरामध्ये जास्तीत जास्त न्यूट्रिएंट्स आपल्याला मिळतात. पण लोक या अमावस्येला गटारी अमावस्या असं संबोधतात संबोधतात. तर गटारी अमावस्या ही ऍक्च्युअली गटारी अमावस्या नाही, गत आहारी अमावस्या, म्हणजे जो काही आहार आपल्याला सोडून द्यायचा आहे अशी ही अमावस्या. म्हणजे जसं शाकाहारी म्हणजे शाक आहारी म्हणजे शाकेचा आहार घ्यायचा, म्हणजे भाज्यांचा आहार घ्यायचा, असं निसर्ग आपल्याला सुचवत असतो. आणि निसर्गामध्ये असणाऱ्या निसर्गाने ही जी शक्ती आपल्याला दिलेली आहे, जी नवनिर्मिती झालेली आहे, त्याची पूजा करण्यासाठी या दिवशी दीप अमावस्येची पूजा करतात. मग वैज्ञानिक कारण, खूप वर्षापूर्वीपासून, हजारो वर्षापूर्वीपासून आपल्या धर्मात हे सांगितलेलं आहे आणि विज्ञानातही ते समावलेलं आहे. कारण जर मांसाहार या काळात केला तर पचन संस्थेवर जास्तीत जास्त ताण येतो आणि आत्ताच आपण कोरोनाच्या काळामध्ये अनुभवलेलं आहे की किती त्रास होतो, की जर त्या काळामध्ये आपण काळजी घेतली नसती तर आज आपण टिकलोच नसतो. त्यामुळे पूर्वजांनी आपल्या दूरदर्शीपणे आपल्याला सांगितलेले आहे, ओलसर पावसाळी वातावरणामध्ये मांसाहार नीट पचत नाही. मग बहुतेक प्राण्यांचा या काळामध्ये जनन काळ असतो, म्हणजे नवीन प्रजा निर्मितीचा तो काळ असतो. मग जर आपण त्याच प्राण्यांना मारून खाल्लं तर नवीन निर्मिती कशी होणार आहे? कोळी बांधव सुद्धा या काळामध्ये समुद्रात जाळी टाकत नाहीत पहा, कारण मासे त्यावेळेस प्रजनन अवस्थेच्या अवस्थेमध्ये असतात. मग जर आपण अशा पद्धतीने हे नियम आपल्या ऋषीमुनींनी घालून दिलेले पाळले तर ते जास्त चांगले राहतील. बाहेरच्या वातावरणामध्ये बॅक्टेरिया खूप वाढलेले असतात, त्यामुळे ते प्राण्यांच्या त्वचेवर बसतात आणि जरी कितीही शिजवलं तरी त्यांचा नाश होत नाही. आणि असे पदार्थ जर आपण त्यावेळेस खाल्ले तर वातावरणातला ओलावा, त्याच्यावर असणारे बॅक्टेरिया, त्याच्यामुळे कुजण्याची प्रक्रिया होते आणि अशा प्रकारचा मांसाहार जर केला तर आपलं आरोग्य बिघडण्याची शक्यता असते. आज पुष्कळ लसी निर्माण झाल्या, पण तरी सुद्धा संसर्गाला जर आळा घालायचा असेल तर या जंतूंना आपल्यापासून दूर ठेवणं आवश्यक आहे. म्हणूनच मांसाहार टाळणं गरजेचं आहे. आता दीप अमावस्येपासून शाकाहारी करण्यामागचं शास्त्रीय कारण हेच आहे की अत्यंत दुर्मिळ आणि प्रकृतीला पोषक अशा अनेक रानभाज्या या काळात उगवतात पहा, आणि संपूर्ण वर्षभरात या भाज्या पुन्हा पाहायलाही मिळत नाही. मग त्यावेळेस जर आपण या भाज्यांचा उपयोग आहारामध्ये केला तर आपल्याला सगळे न्यूट्रिएंट्स तर मिळतातच, पण आपलं आरोग्यही चांगलं राहतं. आणि तुलनेने शाकाहार या दिवसामध्ये चांगल्या तऱ्हेने पचतो, पचन संस्थेवर ताण येत नाही. विविध उपवासांच्या दिवशी खाल्ल्या जाणारी कंदमुळं सुद्धा याच आहारामध्ये येतात आणि ती उपयुक्त आणि पोषक असतात. कायम मांसाहार करणाऱ्या लोकांच्या पचन संस्थेवर कायमच ताण असतो, त्यामुळे शाकाहारी पालन जर या चार महिन्यामध्ये केला तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग होतो. अशा सर्व कारणांमुळे की आपली धार्मिक जोड त्याला देता येईल आणि निसर्गाचा तोल साधण्यासाठी हे यासारखे जे गटारी अमावस्या असं म्हणून जी हेटाळणी केली जाते किंवा त्या दिवसाला महत्त्व दिलं जातं, ती प्रसिद्धी देणं आपण टाळलं पाहिजे. धार्मिक प्रवृत्ती वाढवणारा श्रावण मास जरूर पुढे असतो आणि तो आपल्याला पाळायचा असतो. म्हणूनच आपण दिव्याची अमावस्या, कारण त्या दिवशी पूर्ण अंधकार असतो पहा आणि नवीन सुरुवात होणार असते श्रावणाची, म्हणून स्त्रिया घरातले असतील नसतील तेवढे सगळे दिवे घासून पुसून लक्क करतात आणि त्याची पूजा करतात. त्या पूजेला पंचपक्वान्नाचा नैवेद्य दाखवतात आणि पुढील मंत्राने त्याची पूजा करतात. दीप सूर्याग्नि स्व-, स्वरूपम तेजसाम तेज उत्तमम ग्रहण मकृतम पूजम सर्व काम प्रदो भवेत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की हे दिव्या, तू सूर्यरूप आहेस आणि अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू सगळ्यात उत्तम आहेस आणि या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर आणि माझ्या आयुष्यामध्ये हा जो तुझा प्रकाश आहे, जो मंद आहे पण तो जास्त काळ चालणार आहे, तो माझ्या आयुष्यामध्ये पसरू दे. यानंतर दिव्याची कहाणी ऐकतात आणि मग आयु-, आयुर आरोग्य आणि लक्ष्मीला आवाहन करतात आणि लक्ष्मी स्थिर व्हावी याचा प्रयत्न करतात. तर चला तर मग या श्रावण महिन्यामध्ये या आषाढी अमावस्येला आपण हा गतहार करूया आणि जे काही, अ, हे, अं, वेगळ्या प्रथा सुरू झालेल्या आहेत त्या सगळ्या गटारी अमावस्येच्या नावाखाली स्वातंत्र्य तर प्रत्येकाला आहे, पण प्रत्येकाने संयमाने हे स्वातंत्र्य पाळलं पाहिजे. आणि या दिव्याची कडे आपण अशी प्रार्थना करू शकतो की आम्हाला आम-, आमच्या सगळ्या उत्कर्षासाठी आणि लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हे लक्ष्मी माते तू आमच्या घरामध्ये स्थिर राहा आणि आम्हाला आरोग्य, आयुष्य, संतती आणि संपत्ती दे. तर मग या दिव्याच्या अमावस्येला करणार ना तुम्ही सगळ्यांना दिव्याची पूजा? आवडलं असेल तर लाईक करा, स-, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींनाही पाठवा. आणि तुमच्या जर काही शंका असतील तर जरूर मेसेज लिहा की ज्याच्यामुळे आम्हाला नक्की कळेल की तुम्हाला आणखीन कशा कशाची अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू.